काय लागेल?
नाही, येईल तिकडे.
हम्म.
येईल तिकडे, घेऊ त्याला बरोबर.
इकडे आहे का त्या कोपऱ्यात? फक्त मोर रे का तो
जेवढी मलूला असेल तेवढी बरं का, याच्यात पण आला असता बरं का.
नाही, तो दोन टक्का वायरच लावणार आहे बरं का आपण.
डायरेक्ट व्हिडिओ आले.
मग तुमच्या मध्ये काय काढतात?
जरा जाळी घेऊ का तिकडे?
नाही नाही, त्यांना जा- जाऊन दे तर त्यांच्या खात्यावर दे तू, त्यांना जाऊन दे, आपण नका एवढी करतो घालू.
आमचा बावळा दिसले पाहिजे बरं का व्हिडिओ मध्ये. बावळा ते अशी ऑर्डर
तानाजी, इकडे रे.
हा.
कोणी हुक केला?
माझं तू हा पाहुण्याला सावा करायला
ना.
त्याला कळालं बरं का, कळालं त्याला.
नाही नाही.
ए,
बाटमची.
हॅलो, हा घरात आहे, चार्जिंग झाला.
बाळाला टाईट कर ना तू. हे इकडे चल गेला.
हा घ्या घ्या तर.
वय पटापट पुढं.
टाईट करा टाईट.
सोड सोड चल
थांबा थांबा थांबा, एवढं जरा.
चल चल
बाळाना बाय उचल. हो.
चल.
अरे अरे
काय करीत रे तुम्ही?
इकडे वय पुढं, वय इकडे ते बाजला बा.
सोड रे.
काय
फेक उजून.
ऐ,
अरे फेक उजून.
माय
हा हा ये ये, ये.
बाळानं माय का दिलं
हळू हळू हळूहळू आणा, फेकू नका, हळूहळू आणा, हळू आणा, हळूहळू आणा,
आता हळूहळू आणतो.
हळू आणा, हळू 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 हळू.
हळूहळू.
फेकू नको रे,
अहो तुम्ही फेकू नका ना त्याला,
चालला पुढं मग.
गेला उडून.
नाही, तुम्ही हळू आणा त्यांच्यापाशी, सरांपाशी हळू घ्या, हळू घ्या तुम्ही.
तुम्ही हळूहळू हळूहळू आणा, तुम्ही हळूहळू आणा.
नाही ना, त्याचं थोडं हे केल्याशिवाय नाही जमणार.
थांबा, काठी नका घेऊ सचिन, तुम्ही हाताने धरू शकताय.
नाही घेतला.
ऐक, अरे गेला. अरे अरे सावध राहा पण तुम्ही.
हा येईल येईल, मी आहे सावध आहे. हा हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
बाळाना हळूहळू.
वय पुढं टाक, पुढं टाक फक्त रे.
हा घ्या,
घ्या घ्या, येईल तोंडा
हा घ्या,
बाळाला लई नका इथं माणसं आहे.
बरं का.
बाळा गेला रे, पुढे गेला.
घ्या घ्या घ्या.
ओ
अरे बुडी घेऊन हुशार झाला. बुडी गेला.
हत्या
हे सर.
हा घ्या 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 घ्या.
बाळाना हळूहळू बरं का.
हळूहळू आणा, हळूहळू आणा, हळूहळू हळूहळू आणा.
बाळाना आता आता
तुम्ही तुम्ही जेवढे हळू आणाल तेवढं ते व्यवस्थित येईल.
हा तुम्ही धरा.
हळू आणा, हळू हळू आणा, काही नका, हळू घ्या, वर घ्या, हळूच घ्या वर.
घ्या हळूहळू वरती या.
बाळाना चालला पुढं.
गेला पुढं, पुढं चालला.
थांबा थांबा.
शपथ.
सोड थोडं आता आम्हाला
आता तोंडच नाही होत.
तोंडच नाही वर काढी जा.
अरे काडी थांब या बाई
गाडी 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 हळूहळू आणा तुम्ही. हा आणा हळूहळू.
ए, काढ थोडी कसरत चालली आमची.
इकडे घे. बाळानं असं काय करतोय घे सोडायचं तू ते बांबूचं काला काय करतोय इकडे येतोय तसा तो पाय बाळाना बांबू मारू दे
अरे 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 येतोय येतोय.
बार बांबूला त्यांच्या
टाईट धर ना दोरी तिकडे.
आवाज तुम्ही धरा, मगाशीच बरोबर होतं.
तू बांबू सोडून दे म्हणते, धरला का बांबू तो?
आवड रे खाली बुडव.
अरे तू तिकडे धर ना दोरी टाईट वाढून, मग मी इकडे माग दिली झाली. त्याला जे काम दिलं ते भलतच
घालून घाला.
पाय तो हातात लागला ये धरायला. हा मकलुशाला ये रे
त्यांच्याकडे घेऊन जातो मी बांबूला.
बाळा ना काय करावं याला.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
सचिन ग्रीप नीट धरा आता.
हा
त्याला काय अवघड इकडे ते
का घालू ही काठी?
नको नको.
नका नका तुम्ही काहीच नका करू.
काठी नाही बाळा ते
डावरे काठी मार. नको तू मारशील, तू
बाळाना पाय.
थांबा थांबा थांबा.
मारशील. थांब रे नको.
हा घ्या घे वरती.
अरे थांब.
हळूहळू हळूहळू.
अरे दावा पाय बाळाना इकडे आलाय गेला का काय.
ए दामाला लय गडबड.
अरे बाळाना तसं एखाद्या तू याला हे करीत
अरे अरे अरे
वय पुढं टाक.
काय पुढे टाक
अरे थांब, तुम्ही बाबू नका टाकू.
अ, थांबा थांबा, तुम्हाला ओढतील ते.
बाळाला. ए तानाजी धर रे तो तसा येत नाही नी.
हा जरा जरा थांबा थांबा
घ्या धरा. गेला गेला.
थांबा थांबा थांबा. घ्या घ्या घ्या.
तू बाबू सर बाजला बाबू
भास्कर वय इकडे.
आवाज
आहो सरका ना.
त्या अरे नाही ये, तू कुणी का एखाद्या वर तू एखाद्या माणसावर घालशील बाळाना.
बांबूला येईन बर.
हो तुम्ही तोंड.
आवाज तुम्ही नका बाबू.
बोलू नको तू फक्त तू बोलू नको बाबू.
दाबून धरू का?
नका धरू.
हा घ्या.
हात नाही पुरत तिथं.
थांबा थांबा.
धरा धरा धरा.
हा
आ धरला.
थांब.
हा, नाव सांगा मला एकदा.
कोणतं?
ज्यांचं शेत आहे त्यांचं.
माधव बबन ने हे.
या ठिकाणी आलो आहे आपण माधव बबन नेहे यांच्या वस्तीवरती आलो आहे आणि इथं शेततळ आहे आणि तुम्हाला इथे दिसतंय की शेततळ्यामध्ये नाग आहे मध्यम आकाराचा, विषारी वर्गामधला हा साप आहे आणि क्रेट वगैरे आपण टाकून प्रयत्न केला पण तो येत नव्हता.
हा हॅलो. नाग आहे नाग. हं
त्याला आपण वायर रोप वगैरे टाकून त्या ठिकाणी जुगाड केला एक आणि त्याला आपण घेतलं आहे सुरक्षित बाहेर.
काढ वर. हम्म हम्म
आणि समोर तुम्हाला दिसतंय की अशा प्रकारचे शेतामध्ये सापडले तर ते बरेच थकवतात आपल्याला.
हम्म
आणि समोर जे दिसतंय हे पाण्यामध्ये पोहून पोहून थकलाय तो जरा.
नाग मित्र आहे ती. हा आम्ही आलो का जवळ.
आणि थकल्यामुळे त्या ठिकाणी पाण्यातून वरती आल्यानंतर तो त्या ठिकाणी विश्रांती घेतो, नाटकं करतोय जरासे की जेणेकरून मला त्रास होतो, पण त्रास नाही आहे. तर अशा प्रकारचे जे साप असतात ते आपल्याला फसवण्यासाठी असं वागत असतात. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर सरळ सोडू. पण जसं व्हिडिओमध्ये बघताय असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
फोटो काढायला आपाची काय ताकद आहे? नको माल नाही, मा फोटो नाही काढायचा.
फॅरलेस आलाय काय त्याला?
हो, आवाज आपण फोटो काढूया.
आपाची काय काढा, काय काढायचं?
सचिन, तुमचा मोबाईल कुठं आहे?
तिथे शॅकमध्ये पुढच्या कप्प्यात.
सॅक माझी तिकडच आहे.
हां,
बाळून आणलं चिकना दिसतोय. हा, मग तू बसलाय का तिकडे?
व्हिडिओ चालू आहे, थांबा. समोर तुम्हाला इथे दिसतंय की
फुसफुस करतोय आवाज येतो बाहेर का? त्या मोबाईल पाठवता आलं पाहिजे बरं का. ते
हा, लय
शेततळ्यातून बाहेर काढल्यानंतर
काढून ना, काढ ना तू.
मग थांबा थांबा ना, घाबरू नका देऊ असं तुम्ही.
समोरची गप्पी आहे त्या करतेकडे त्याचं लक्ष आहे आणि असं लक्ष काढलं तर त्याचे लक्ष जर समोर केंद्रित केलं तर त्या ठिकाणी ते अगदी वेगाने आक्रमण करायचा प्रयत्न करतात.
घाबरीत नाही, घाबरू नको तू.
आणि समोर तुम्ही पाहिले की शेततळ्यामध्ये शक्यतो अशा प्रकारचे विषारी साप पडत नाही, फेकून पडलेले असतात. आणि अशा प्रकारे शेततळ्यामध्ये जर साप पडला तर काही धामण नाही. हा साप जास्त विषारी वर्गातला जो नाग आहे हा जास्त काळ पाण्यामध्ये राहू शकत नाही, जास्त खाली तो बराच काळ बुडी घेऊ शकत नाही.
काढ ना नीट.
आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा शेतामध्ये एखादा सापडला आणि त्यातला विषारी असेल आणि दुर्दैवाने त्याला जर बाहेर नाही निघता आलं तर एखाद्या त्याचा मृत्यू झाला तर त्याचं सगळं अंग ॲसिडिक असतं. आणि असं पाण्यामध्ये एखादा साप विषारी असेल आणि तो जर सडला आणि ते पाणी जर आपल्या वापरामध्ये आलं तर त्या ठिकाणी आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणून अशा प्रकारे शेतामध्ये साप जर असतील तर त्यांना मरू न देता त्याला सुरक्षितपणे बाहेर घेऊन परत सोडणं हे आपल्याला करावं लागतं. इथं समोर तुम्हाला दिसतंय की आता त्याचं सगळं लक्ष त्याने एका ठिकाणी केंद्रित केलं आहे आणि विषारी सापांचं लक्ष असं केंद्रित करणं म्हणजे त्या ठिकाणी समोर त्याला असं वाटतं की ते शांत उभे राहिले, शांत नाही तर ते आपल्यावरती आक्रमण करण्याची ती संधी बघत असते.
घाबरला तू.
घाबरला माहिती तो वापस.
मॅडम ना
आमच्या फोनमध्ये
हळू जा, हळू जा, पडत बरं तांबे.
सौरभ त्यांना बरोबर.
थांबा.
बराच जबरदस्त आहे ना.
हम्म.
तुम्हाला सर कोणता फोन आलता तो? मला मागू द्या ना
ठिकाणी तुम्हाला दिसतंय की आपल्याकडे किट नसल्यामुळे त्या ठिकाणी उपलब्ध जी साधनं आहेत त्याचा वापर करून आपल्याला त्याला ताब्यात घ्यावं लागतं. इथं आपण त्याला व्यवस्थित बॉटलिंग करू आणि बॉटलिंग केल्यानंतर पुन्हा निसर्ग सोडून देऊ. परंतु या ठिकाणी बऱ्याच वेळेस आता नागाचं रेस्क्यू करताना या ठिकाणी आपल्याला दिसतं की शेततळे आहेत आणि सध्या पावसाचे दिवस आहेत, आजूबाजूला गवत भरपूर आहे आणि अशा वातावरणामध्ये यांचं खाद्य त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सहजपणे उपलब्ध होतं. म्हणून अशा शेततळ्यांजवळ किंवा अशा गवतांमध्ये अशा प्रकारचे सापांचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी तरी शेततळ्याच्या आसपास काम करताना आपल्या पायामध्ये चांगल्या प्रकारचे शूज असणं किंवा हातामध्ये ग्लोव्ज असणं गरजेचं असतं. कारण अशा प्रकारचे जर सरीसृप आपल्या शेजारी असतील, साप असतील तर त्यापासून आपल्याला बचाव करणं शक्य असतं.
हॅलो,
आणि आपल्या पायाचे शूज असतील तर कधी कधी एखाद्याच्या बाबतीमध्ये अपघात घडू शकतो.
त्यात आळे आळे लावून काहीतरी
त्याला आपण बॉटलिंग करून त्याला सुरक्षा आपण ताब्यात घेतोय, नंतर निसर्गामध्ये सोडू.
ते मग
हा, डेलिकेट काम. आणि मिंगल आणणार का ते?
मग काय नाही बाबा म्हणजे मी
मिंगल आता मी एक आणलं सकाळी कामटा पुरतं एक. ते नाग नाग दाबतात थांबा ना. तळ्यावर नाग आहे तळ्यात.
लय दाबू नका बटन.
हा, लय मोठा धरला आहे बाहेर, पण त्याला बरं आहे.
तोंड वर येऊ दे.
त्याला वल पाडावं लागेल.
तोंड वर येऊ दे.
तार घे, तार इकडं तिकडं घेऊन जा. त्यांच्या का असेल सगळे सगळे.
नाही.
काय बाळा आता
तुम्हाला दिसतंय तुम्हाला, कारण यांनी जर मदत नसती केली तर त्याला लवकर बाहेर काढणं शक्य नव्हतं. आणि पाण्यामध्ये बरेचसे साप कडेला नाही तर मध्ये आणण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी त्यांनी ड्रिपच्या नळीचा वापर करून त्यांनी बरेच प्रयत्न केले होते आणि त्याला कडेला घेण्यामध्ये मदत केली होती. ते ही सगळी टीम आहे आणि असं टीमवर्क असलं तर सापांना आपल्याला शेततळ्यातून बाहेर काढणं येणं शक्य असतं. तर सगळ्यांचे त्या ठिकाणी आभार की त्यांनी आम्हाला मदत.
तर तुमचे आभार, फोन केल्याबद्दल वेळेत आले, सहकार्य
त्याचा जीव वाचला.
केलं.
माधव बबन नेहे, सावरगाव तळ यांच्या शेततळ्यामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून.